आज आपण पाहणार आहोत कीटकांची नावे, Insects names. चला तर मग सुरुवात करूया. लेडीबर्ड सोनकिडा, हनीबी मधमाशी, बटरफ्लाय फुलपाखरू, ग्रासहोपर नाकतोडा, क्रिकेट रातकिडा, ड्रॅगनफ्लाय चतुरकिडा, मॉस्किटो मच्छर डास, फ्लाय माशी, फायरफ्लाय काजवा, एफिड मवा, हॉर्नेट गांधीलमाशी, प्रेइंग मॅन्टिस पदहस्त कीटक, स्नेकफ्लाय सर्पमाशी, सिकाडा सिकाडा, स्टिंग बग दुर्गंधी किडा, लोकस्ट टोळ, स्टिक इन्सेक्ट इष्टी कीटक, लीफ बग पानकिडा, स्टॅग बिटल महामृग भृंग, गोल्डन बिटल सोनेरी किडा, डंग बिटल शेणकिडा, हॉर्सफ्लाय घोडामाशी, ट्री क्रिकेट झाडावरचा रातकिडा, ग्रीन बिटल हिरवा किडा, पेंटेड ग्रासहोपर रंगीत टोळ, कॉकरोच झुरळ, हंबलबी भुंगा, असासिन फ्लाय मारेकरी माशी, मोथ पतंग, ग्रीन फ्लाय हिरवी माशी.